विशेषतः अमोल कोल्हेंनी जो मोर्चा काढलेला आहे तो शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे. एक शेतकरी म्हणून माझा त्या मोर्चाला तर पहिल्यांदा पाठिंबा आहेच, पण लोकांचा म्हणावा तसा प्रतिसाद मिळाला नाही, त्याचे विविध कारणं असतील. एकतर पहिली गोष्ट म्हणजे आत्ता प्रत्येक शेतकरी त्याच्या शेतामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये व्यस्त आहे. भरणीचा काळ चालू आहे, काही पिकं दुसऱ्या भरणीवर आलेली आहे आणि म्हणून जो तो शेतकरी आहे तो त्याच्या यंदाच्या हंगामाच्या तयारीमध्ये आहे. म्हणून दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांसाठी मोर्चा काढला काय हरकत नाही, पण त्याला एक राजकीय वलय जर लागलं आणि आत्ता निवडणुकीच्या पार्श्वभूमी जर त्याच्यापूर्वी जर अशा गोष्टीतून पुढं झालं तर लोक धजावतात, ते खूप मोकळ्या मनाने पुढे येत नाही.
पण दादा दादा बोलले
लोकांचा लोकांचा पाठिंबा असेल पण पुढं कसं यायचं, किंवा आता हे याला राजकीय अंग लागल्यामुळं पुढं कसं यायचं असं लोकांच्या मनामध्ये संभ्रम असेल, म्हणून फारसं तेवढे आलेलं असेल. पण काढला तो मोर्चा तो चांगला हेतूनी काढला आहे किंवा चांगल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी काढला आहे असं माझं मत आहे.
शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे, मात्र अजितदादांनी याला तुम्ही म्हटलं राजकीय रंग नाही आला पाहिजे, पण अजितदादांनी एक आव्हान दिले, शिरूरच्या खासदारांना पाडणार म्हणजे पाडणार. तुम्ही सोबत आहात का दादांच्या या वक्तव्यानंतर?
कसं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता जी दोन ठिकाणी झालेली आहे, मी माझी भूमिका जी आहे ती डे वनला जी जाहीर केलेली आहे त्याच भूमिकेवर मी अजूनही ठाम आहे. म्हणून यांचं बरोबर का त्यांचं बरोबर का त्यांच्या बाजूने का यांच्या बाजूने मी अद्यापही ठरवलं नाही. मी जुन्नर तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे. जुन्नर तालुक्याच्या हितासाठी, जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी मला जे जे करता येईल ते ते मी करणार आहे. अजून राजकीय स्थित्यंतर, अजूनही पक्षाचं काय होतं, अजूनही निवडणुकीच्या समोर कोण कोण उमेदवार होतात, हे खूप जरतरचे विषय आहेत. पण या सगळ्या राजकीय सगळ्या खिचडीमध्ये आपल्या जुन्नर तालुक्याच्या विकासाला कुठल्या प्रमाणात बाधा पोचली नाही पाहिजे हे माझं प्रथम कर्तव्य आहे आणि त्या प्रथम कर्तव्याच्या अनुषंगाने पुढं जाण्याची माझी ती भूमिका आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.